राजापूरमध्ये जवळपास सव्वीस ते सत्तावीस धरणांची कामं चालू आहेत, परंतु याचं भूसंपादन प्रक्रिया शून्य आहे आणि याच्याकरता सुमारे नऊशे कोटी रुपयाचा जो निधी लागणार आहे आणि हा लांजा राजापूरमधल्या जनतेला मिळणार आहे. येत्या अधिवेशन काळामध्ये हे पैसे लोकांपर्यंत कसे पोचतील आणि शासनाकडून कसे मिळतील ह्याच्याकरता प्रयत्न करणार आहे. तसंच हा लांजा राजापूर भाग हा दुर्गम असल्यामुळे सह्याद्रीपासून ते समुद्रापर्यंत जोडला गेला आहे आणि ह्या म माझ्या मतदारसंघामध्ये तीन नद्या वाहतात मोठ्या, अर्जुना असेल, मुचकुंदी असेल आणि काजळी असेल. त्याच्यामुळे प्रत्येक जवळपास मतदारसंघात चार भाग झालेले आहेत. तर प्रामुख्याने ह्याची जोडणी करण्याकरता नद्यांवरती पूल तसंच पुलांची मागणी करणार आहे. धरणांची अपुरी कामं जी आहेत ती पूर्ण करण्याकरता मुख्यमंत्री साहेबांकडे निधीची मागणी, तसंच जी सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आहे ती त्याची कार्यालयीन दुरुस्ती, कर्मचाऱ्यांची घरांची दुरुस्ती याच्याकरता निधीची मागणी, शाळांची दुरुस्ती निधीची मागणी आणि रस्ते तर अतिशय खराब आहेत त्याच्याकरता सुद्धा प्रयत्न चालू आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उद्योगमंत्र्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर इथे उद्योग येतील येतील असा प्रयत्न करणार. पण उद्योग उद्योग आल्याच जमत, ते आता फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा तो विषय ते डिक्लेअर करतील.
वाशीची.